बदलापूर रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर लावण्यात आलेल्या फेन्सेसमुळे प्रवाशांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. प्रवाशांच्या मते हा निर्णय एकतर्फी आणि अर्धवट माहितीच्या आधारे घेतलेला असून स्थानिकांच्या सोयीचा विचार करण्यात आलेला नाही. विशेष म्हणजे याच रेल्वे प्रशासनाने दादर स्थानकात याच्या अगदी उलट भूमिका घेतलेली आहे, ज्यामुळे या निर्णय प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर गंभीर प्रश्न उपस्थित होतात. दादर स्थानक हे मुंबईतील एक अत्यंत गजबजलेले आणि महत्त्वाचे रेल्वे स्थानक आहे. येथे प्लॅटफॉर्म क्रमांक चार वरून बदलापूर, कसारा, खोपोली आदी मार्गांवरील लोकल गाड्या सुटतात. या प्लॅटफॉर्मच्या अगदी समोर असलेला प्लॅटफॉर्म क्रमांक पाच अत्यंत जवळ असल्याने काही वर्षांपूर्वी इथे फेन्सेस लावण्यात आले होते. मात्र प्रवाशांची गैरसोय लक्षात घेऊन आणि स्थानिक लोकप्रतिनिधींच्या मागणीनुसार हे फेन्सेस मागील वर्षी काढून टाकण्यात आले. मग अशा परिस्थितीत बदलापूर स्थानकावर मात्र यांच्या विपरीत निर्णय का घेण्यात आला? या प्रश्नाचे उत्तर रेल्वे प्रशासनाच्या नियोजनातील विसंगती आणि पारदर्शकतेच्या अभावात दडलेले आहे. एकाच रेल्वे विभागाने वेगवेगळ्या स्थानकांवर वेगवेगळे निकष लावल्यामुळे प्रवाशांमध्ये असंतोष वाढतो आहे. बदलापूर स्थानकात फूट ओव्हर ब्रिज किंवा एक्सेलेटर सारख्या सोयींचा अभाव असताना प्लॅटफॉर्म क्रमांक एक आणि एक ए यांचा वापर हा एक उपयोगी पर्याय होता. फेन्सेस लावण्यामागे रस्ता पार करण्याची संख्या कमी करण्याचा हेतू असू शकतो, परंतु त्याआधी पर्यायी सुविधा पुरवणे गरजेचे होते. कोणताही निर्णय घेताना स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार तसेच प्रवासी संघटनांचा सल्ला घेणे आवश्यक असते. मात्र बदलापूर स्थानकाच्या बाबतीत असे झालेले दिसत नाही. दादरमध्ये प्रवाशांच्या सोयीचा विचार करून निर्णय घेण्यात आला, तर बदलापूरमधील नागरिकांनाही तसाच न्याय मिळायला हवा होता. शेवटी रेल्वे प्रशासनाने एकसंध आणि पारदर्शक धोरण अवलंबणे अत्यावश्यक आहे. प्रवाशांच्या मागण्या, सुविधा आणि सुरक्षिततेचा समतोल राखूनच योग्य निर्णय घेतला जाऊ शकतो. अन्यथा हे निर्णय प्रवाशांच्या सोयीच्या विरुद्ध ठरून प्रशासनाच्या दुटप्पी भूमिकेचे प्रतीक बनतील. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा आपले बदलापूर. नमस्कार.